गेली काही वर्षं हो पवित्र पोर्टल प्रणालीच्या माध्यमातून रखडलेली शिक्षक भरती अखेरीला संपूर्ण महाराष्ट्रभर करण्यास सुरुवात झाली आहे त्यामुळे पवित्र पोर्टलला नोंदणी केलेल्या संस्थांना दहा उमेदवार पाठवण्यात आलेले आहेत परंतु या भरतीत सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या स्थानिक बी एड बेरोजगारांवर मात्र अन्याय झाल्याचं जा दिसतंय त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातले स्थानिक बी एड बेरोजगार उमेदवार आपल्या हक्काच्या नोकरीसाठी पुढे आले आहेत त्यामुळे स्थानिक बी एड बेरोजगार उमेदवारांनी जनता दरबारात पालकमंत्री रवींद्र चव्हाण आणि माजी खासदार निलेश राणे यांची भेट घेऊन आपली व्यथा मांडली तसंच शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांची भेट घेऊन मागण्यांचं निवेदन देखील सादर केलं परंतु शिक्षण मंत्री यांच्याकडून समाधानकारक उत्तर न मिळाल्यानं स्थानिक बी एड बेरोजगार आंदोलन करण्याच्या पवित्र्यात आहेत पाहूयात मी एक बी एड बेरोजगार आहे आज सिंधुदुर्ग जिल्ह्यात मध्ये जी काही भरती होत आहे त्याबद्दल मला दोन शब्द सांगायचे आहेत ते म्हणजे दोन हजार सतराला पवित्र पोर्टलमार्फत राज्यस्तरीय भरती सुरू झाली त्यापूर्वी जेव्हा भरती होत होती तेव्हा ती जिल्हास्तरीय भरती होत होती स्थानिक निवड मंडळ त्यावर काम करून त्यामध्ये सत्तर टक्के असा सत्तर टक्के आरक्षण स्थानिकांना आणि तीस टक्के इतर जिल्ह्या जिल्ह्यातल्या उमेदवारांना अशा पद्धतीने नोकऱ्या दिल्या जात होत्या तेव्हा स्थानिक उमेदवार बऱ्यापैकी नोकरीला लागत होते पण आज जेव्हा पवित्र पोर्टलनुसार भरती होते आहे तर त्यावेळेला जर पाहायला गेलं तर जे स्थानिकांचं नोकरीला लागण्याचं प्रमाण जे आहे ते अत्यल्प असं दिसतं आज नऊशे उमेदवार जे आलेले आहेत त्यामध्ये निव्वळ कुठेतरी छापन सत्तावन्न उमेदवार हे आपल्या जिल्ह्यातील दिसतात म्हणजे याच्यामध्ये जर बघायला गेलं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जे बी एड टेट धारक आहेत त्यांच्यावर अत्यंत अन्याय झालेला आहे असं हे चित्र आहे याबद्दल शासनाने आम्हाला निश्चितच न्याय मिळवून द्यावा ध्येयधोरणात थोडासा फरक करावा आणि आम्हाला आरक्षण मिळवून देऊन आमची मागणी मान्य करावी असं मला वाटतं माझं वा सर असं म्हणणं आहे की माझी जी सहकार्य आहे ते शाळांवर काम करत आहेत दोन हजार सतरापासून एकही भरती झाली नाही तेव्हा हे सर्व शिक्षक तिथे काम होते ते नुसते पाच हजारावर काम करत आहेत आणि लॉंग रूट पुणे जातात ते आणि तिथे शिकवतात आणि मुलांना घडवतात घडवण्याचं काम करता करता आपल्या कुटुंबाला पण आहेत मग तिथं तो विचार सरकारने घ्यायला पाहिजे पहिल्यांदा याची दखल घ्यायला पाहिजे सरकारने पहिल्यांदा आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता टेट वगैरे करून सगळीजणं पास झालेले आहेत त्यांना न घेता जिल्ह्यात त्यांना जेव्हा घेतला तेव्हा आमचे हे सहकारी शिक्षक आहेत त्यांचा का नाही विचार केला टेटवाल्यांचा पण बी एडवाली पण आहेतच त्यांना पण घ्यात सगळ्यांनाच घ्या सगळ्यांचा विचार झालाच पाहिजे टेट झाल्यानंतर बाकीच्यांचा पण झालाच पाहिजे दुसरी गोष्ट तीन महिन्यासाठी ती सगळ्यांनी ती स्वयंसेवक म्हणून सुद्धा काम केलेलं आहे त्याच्यापेक्षा आताची कामावर आहेतच पण त्यांचा पण पहिल्यांदा विचार करावा सरकारने असं माझं म्हणणं आहे माझं असं म्हणणं आहे की सरकारकडे सरकारकडे काही योजना सरकारने ज्या काही दिलेल्या आहेत जसं की लाडकी बहीण योजना वगैरे हे काय कोण महिला आम्ही मागायला गेलेलो नाही पण जे आमचं हक्काचं आहे एवढं शिक्षण आम्हाला दिलेलं आई वडिलांनी आणि आम्ही आज बेरोजगार म्हणून इथे वावरतोय तर ते आम्हाला हक्काचं आहे म्हणजे नोकरी ती सरकारने आम्हाला ही प्रदान करावी असं माझं म्हणणं आहे आता जो आपण आम्ही सगळे शिक्षक, शिक्षक जे म्हणतोय की स्थानिक शिक्षकच पाहिजे त्याबद्दल मला जर असं बोलायचं आहे तर आमचा जो सिंधुदुर्ग पट्टा पडतो आहे त्याच्यामध्ये बोलीभाषा याला जास्त प्राधान्य आहे आणि शिक्षणमंत्र्यांनी पण म्हटलं आहे की बोलीभाषेमध्येच मुलांना शिक्षण देणं गरजेचं आहे तर आमचं असं म्हणणं आहे की आम्ही जर त्या संस्थेवर एखादं काम करतो आहे आणि तिथलं आउटपुटही चांगलं असेल शंभर टक्के आम्ही जर रिझल्ट लावतो आहे आणि गेली पाच सहा वर्ष आम्ही तिथे काम करतो आहे तर ऑब्वियसली आम्ही जे शिकवतो आहे ते विद्यार्थ्यांपर्यंत पोचतं आहे ते संस्थेपर्यंत पोचतं आहे त्या विद्यार्थ्यांच्या पालकांपर्यंत पोचतं आहे मग ऑबवियसली जी बोलीभाषा आहे जे ट्युनिंग आहे जे बॉन्डिंग आहे आमचं विद्यार्थ्यांबरोबर आमची आत्मीयता जी आहे विद्यार्थ्यांसोबतची त्यासाठी आम्हाला डेफिनेटली तिथला शिक्षक तो स्थानिकच असला पाहिजे तरच त्यांच्याशी चांगलं कम्युनिकेशन होईल आपलं म्हणून आमचं सगळ्यांचं हेच मत आहे की ही जी भरती जी होते शिक्षक भरती ती स्थानिकांचाच विचार करून स्थानिक शिक्षकांचाच विचार करून पूर्ण केली पाहिजे असं हे माझं स्वतःचं मत आहे एका शैक्षणिक संस्थेमध्ये मी काम करतो सतत तीन वर्ष जेव्हा कमी पगाराची शी नोकरी असेल त्यावेळेस आम्ही स्थानिकांचा विचार केला जातो आणि जेव्हा तीच पुरुष जेव्हा पर्मनंटला निघते त्यावेळेस हे परजिल्ह्याचे लोक येतात मग माझं असं म्हणणं आहे की हा अट्टास का जिथं आम्ही आहोत तिथं आम्हाला काम उदवलं जात नाही किंवा जेव्हा संस्थापत्रेची नेमणूक जेव्हा असते तेव्हा परजिल्ह्याचे लोक तुम्ही का घेत नाही बरोबर ते त्यांना परवडत नसेल म्हणून ते त्यांना घेत नसेल परंतु आमचं असं मत आहे मग कमीमध्ये आम्ही असो आम्ही जेव्हा तुम्हाला मिळत असू तर तुमचा अट्ट का परमनंट जेव्हा पोस्ट असेल तेव्हा तुम्ही परजलेले लोक आव, आवक आवक त्यांची करता मग आम्ही काय करायचं तेवीस तारीखला आपण धरणे आंदोलन आयोजित केलं आहे त्याच्यासाठी आम्ही तिथं ठिय्या आंदोलन करणार आणि तिथं आम्ही आमचा न्याय मागणार आहोत ठेवणार आहोत आणि शासनाची लवकरात लवकर दखल घ्यावी अशी आमची नम्र विनंती आहे आमच्या ज्या बी एड अभियोग्यता चाचणीची ज्यावेळी प्रकाशित झाली जाहिरात त्या जाहिरात प्रशका प्रकाशित होऊन आणि परीक्षा देऊन आज एक वर्ष पाच महिने लोटले ह्या मधल्या काळामध्ये एवढी लेंदी प्रक्रिया ही चालली आणि ह्या प्रक्रियेमध्ये बरेचसे जे उमेदवार आहेत त्यांचं एज बार होत चालले आहे त्यांचं वय निघून गा, बे, जा निघून जाते आणि त्याच्यामुळे त्यांना नोकरीची एवढी अत्यंत आवश्यकता आहे आणि म्हणून आम्ही सगळे बे बेरोजगार संघटना एकवटलो आणि त्याच्यानुसार आम्ही ज्या तेवीस तारखेला आंदोलन करतो आहे की ह्या आंदोलनामधून स्थानिकांचा विचार केला जावा आणि स्थानिकांचा विचार करताना जी वयाची अट राहातली आहे ती वयाची अट शिथिल केली जावी ही आमची नम्र विनंती आमच्या शासनाला शासनापर्यंत पोचावी असे आम्हाला वाटते आज जी पवित्र पोर्टलमधून सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पर जिल्ह्यातले उमेदवार आले आहेत यासाठी आमची एकच मागणी आहे की ज्याप्रमाणे पूर्वी कोकण निवड मंडळ होतं म्हणजे सिंधुदुर्ग कोक सिंधुदुर्ग जिल्ह्यातली जी भरती होती ती सिंधुदुर्ग जिल्ह्यातलेच उमेदवार इथे लागत होते त्याप्रमाणे प्रत्येक जिल्ह्याची भरती जिल्हा निहाय व्हावी ज्या ज्यानुसार समजा अमरावतीचा कँडिडेट सिंधुदुर्गमध्ये आला असेल तर इतक्या लांब त्याला येण यान, इथे येण्यापेक्षा त्याच्याच अमरावती जिल्ह्यात जर त्यांना नोकरी मिळाली तसंच आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या उमेदवारांना जर सिंधुदुर्ग जिल्ह्यात नोकरी मिळाली तर सर्व उमेदवारांचा वैयक्तिक फायदा होऊ शकतो कारण प्रत्येकाची कुटुंब तिकडे असणार आहे नोकरीसाठी इकडे येणार आहे सगळ्या गोष्टीत त्यांची ओढाताण होणार आहे आणि ही ओढाताण होऊ नये असं जर शासनाला वाटत असेल तर शासनाने पूर्वीप्रमाणे न्याय भरती सुरू करावी ही आमची आग्रही मागणी आहे नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट राहा